कौलानी घासल्यावर सोन्याने सांगितलं किती घास निघले बघ.
आम्ही आता भांडी घेणार आहे केस बर लागली बर त्या गोट्याला
ते मका ती त्यांना आता व्हिडिओ कॉल केलता मी, ते म्हणले हीच मका आहे. आता हे क्षेत्र किती असं ना अंदाजे येड्या पिवळी पडलेली आहे बरं का, मध्ये मध्ये हिरवी आहे बरं. पण पोहे खाऊन आलो तुम्ही, चहा पिवलोच नाही म्हणून गावात कॉफी घेऊ म्हणलं मग.
Try popping in, and they get 'em pop for real. I ain't tryna build. I
ऐ ओ खाल्लं बघ आता.
खाल्लंय का सकाळीच का?
हम्म थोडं ठेवलंय. खडी टाकली दोघांची, ही मोठी खडी बारकी खडी, डांबराचं नामो निशाण नाही बाई, ग्रीप पण भेटत नाही, काहीच नाही होत. गाडी कोणत्या हिशोबाचा रोड या, याला काय म्हणा पाहिजे डायरेक्ट चालतो ना ते पाहून नेमकं बाहेर गेलोय. त्यांनी एका दुसराचा नंबर दिलाय मला, त्यांची पण मका संपलीत. पण आता ते म्हणले की याऊन एकाच्या हाय यांच्या गावात त्यांचा नंबर देतो म्हणून त्यांच्यासाठी थांबलो इथं.
On a budget. Ay, tears falling down, underdog is finally overcoming, baby. Yeah, I'm dropping buckets. Got some cash for me, don't worry about my past for me. I'm driving with no gasoline. It's
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक साडे दहा वाजलेलं आहे. जायचंय वरती गोठ्यात, मित्रावडे तिथं जायचं आणि आई माझा शर्ट हा धुवायला टाक ना, हा शर्ट धुवायला टाक माझा लालवाला. हा वॉशिंग मशीन मध्ये टाकून द्यायला. चहा प्याला आता? प्याला? पोहे नाही खायची का? पोहे केले चल काजलनी. तर आले साडे साधारण साडे दहा, तर पोहे खाऊनच जातो घरी. बाहेर चालू होतो डायरेक्ट. आमच्या धर्मपत्नीने केल्यात पोहे, पोह्याचं चालू प्रिपरेशन. अजून किती वेळ लागतं काय माहिती, लवकर कर आता मग. चला डायरेक्ट कम्प्युटर जाण मग आत टेबलवर.
took a deal, sign another deal. Post up in the hills on the real, headed for a mill.
प्यार किया तो करना KIA.
Travel with me still, game
दोन हॉट कॉफी सांगितली अहो त्याला. घरी बघतो पोहे खाऊन आलो तुम्ही, चहा पिवलोच नाही म्हणून गावात कॉफी घेऊ म्हणलं मग. एक बिसलेरी दो ना, बिसलेरी बिसलेरी और ग्लास भी दो एक.
kills, all this pop appeal. Got these pop stars try popping in, and they get 'em pop for real. I ain't tryna build, I was tryna lead a mill, getting to it. Before I hopped up off the block, I was still going through it. Friends doing pills and came faster than it should've.
<laughs> जेदी गेली झाली बाहेर, ठोके उठले बाहेर नाही मानली आणला
श्रीनिवासा गो बारा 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 बजे
बारा वाजता. ऐ ओ खाल्लं बघ आता.
खाल्लंय का?
हम्म थोडं ठेवलंय असं जरा.
सकाळीच खाल्लं.
उठ, साफ करावं लागेल ना.
इथं आहे ना, इथं आहे ना, मुरुम टाकून घेतला पाहिजे इथं.
कुठं?
म्हणजे आपली गाडी डायरेक्ट सिमेंट रोड निघाली.
हा <laughs> तिथं थोडा स्लोप केला ना गाडी यायला, मग जाईन रे. हो तिथं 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 स्लोप केला ना बरोबर खाली येईल मग. पण दाई इथं लावता येईल आपल्याला. नीट चाल की. कौला निघा असल्यावर सोन्याने सांगितलं किती गॅस निघले हो?
आम्ही आता भांडी घेणार आहे केस.
अजून चालू आहे प्रोसेस. अहो एवढं घासीन ना
स्किन केअर चालू आहे, स्किन केअर
अख्खा निघाल रे त्याचं.
स्किन केअर चालू आहे बाबा.
त्याचा डॅन्ड्रफ पण निघतो ना अख्खा.
हो, स्किन केअर चालू आहे, स्किन केअर.
हो किती गॅस पडतात. तू घासून काढू.
बर लागली बर त्या गोट्याला
ते असं उलट घास ना, उलट.
उभी आता बरं गोड
त्यात किती गॅस काढली गोडीची, एवढी गॅस निघल्यात. आता नेमकी आपल्या गोठ्याला ठेवता आहेत. उकंडे टाकली सगळी. अहो जर आठवडाभर घासली ना तर डायरेक्ट चपचप होईन टाकी, एकदम क्लिअर. सर ठोक्या ठोक्या.
I was Buddy Hield, shooting at a pace soon as I pull up, dropping buckets. Hey, yeah, like it's nothing. Uh, in the kitchen chopping onions. Yeah, tears falling.
जवळपास एक दीड वाजलेलं आहे. इथं कोये गावात आलेलो आहे इथं मी. इकडं कोये गाव आहे, दामणे गाव इथं. थोडं पाणी प्यायला थांबलो होतो इथं जरा. बाई माझं आहे ना इथं खालुंब्र्यात एक काम होतं. खालुंब्र्यात काम होतं म्हणजे पाहुण्यांना यायचं होतं आपल्याला मका बघायची. त्यांनी फोन त्यांना फोन केला होता मागल्या वेळेस मी. एक सेकंड, फोन केला तर ते मका आहे म्हणलेले, त्यांना मका बघायची आपल्याला. ते म्हणले ये बघायला म्हणून. मला नेमकं काम होतं म्हणून आलो. त्यांना कॉल नाही केला राव मी, त्यांना कॉल करायला लागेल आहे का नाही म्हणून. बाई खालुंब्र्याच्या ते आपल्या सॉरी करंजवीरच्या तिथपर्यंत आलो ना, ते फाटा दामणे फाट्याला वळायला, तिथून पुढं डायरेक्ट आहे ना भंगार रोड आहे, भंगार लिटरली भंगार रोड आहे. ह्याच्या फक्त आता काय टाकलं माहिती का, ह्याच्यावर डांबर टाकलं थोडं आणि खडी टाकली दोघांची, ही मोठी खडी बारकी खडी, डांबराचं नामोनिशान नाही बाई. ग्रीप पण भेटत नाही, काहीच नाही होत. गाडी कोणत्या हिशोबाचा रोड आहे याला काय म्हणा पाहिजे डायरेक्ट. चला रोड असले ना हे एक हात एक महिन्यात उखडून जाईल सगळं. असलं रोड बनवलं ते.
ते चांगले पावडर लावतात. त्या माणसं त्या पाहुण्याला भेटायला आलतो ना, ते पाहुणे नेमकं बाहेर गेलं. त्यांनी एका दुसऱ्याचा नंबर दिलाय मला, त्यांची पण मका संपलीत. पण आता ते म्हणले की आऊन एकाच्या हाय यांच्या गावात त्यांचा नंबर देतो म्हणून, त्यांच्यासाठी थांबलो इथं. ते नंबर देतील ते आपण बघूया का मग भेटले तर भेटले मका. आता राव अवघड झालं आता, मका आम्हाला परत अशीच घ्यायच राहायला लागेल. साऱ्या साऱ्यांची निघलीच नाही रे कुणाची, नाही तर आपण वावरातली घेतली असते एखाद्याची. रणाची निघन दोन महिन्यांनी साधारण. बघू तो भेटला तर होऊन जाईन. आता नंबर फोन करते म्हणता राव, नाही फोन केला त्यांनी. <laughs> याला सांगितलं रे त्याला मी, नाही तर ओरडतो असं माझ्या नावाने. दोन वाजले रे, इथं फोन करून पण नाही आलो त्या पाहुण्याला. ते म्हणले फोन करून या. आता मी असंच आले उमलत. गाव लय भारी रोही, एकदम निवांत आहे का नाही. आमचं गाव पण असं होतं बरं का, दोन दहा एक वर्ष आधी सेम असंच होतं. भेटली चल ते दादा, हे तर बाटली. ते नेमके बाहेर गेले पाहुणे, ते प्रथमेशचे वडील पण नेमके बाहेर गेले कर खरसुंडी बाजारात म्हणले. त्यांना फोन केलता मी, तर त्यांच्या वर गोठ्या बशी ना तिथं मग काय क्रशर आहे, क्रशरच्या वरती गोठा आहे त्यांचा एक, तिथं मग काय म्हणले. मी प्रथमेशला आता फोन केलता, ते जायला म्हणले फोन करा मी दाखवतो तुम्हाला. मी सांगितलं आपल्याकडं फक्त बघू मका ती कशी आहे. ते मका आपल्याला किती असेल ना मग ठरवून घेऊ त्यांना पण. क्रशर आलाय इथं आपलं क्षेत्र आहे वरती एक साईड राईट साईडला वरती, एकाचं क्षेत्र आहे, त्यानंतर आपण वरती आहे. इथून या साईडने जावं म्हणलं वर. तो पावसाळ्यातलं वेगळा असतं इथं बरं का. पावसाळ्यात आम्ही तीन चार चालतो या रोडनी. पावसाळ्यातला कोण vlog नसेल ना भेटलं तर बघा तुम्ही नक्की, कसलं हिरवगार असतं हे गाव, लय भारी वाटतंय. पण फक्त पावसाळ्यात, फक्त ते जर तेवढं जर असलं ना लय भारी, लय पर्यटन पण लय माहिती या साईडला. ते वांद्र्याला नाही केलं का तसं, तसं इकडे केलं हो लय चालन. इथूनच वर जायला लागेल ना, रोड तर एकच आहे रे आपल्याला जायला, इकडे खालीच जाईन वरूनच. आईला इथं कुठं लांब लांब पर्यंत मका नाही रे. त्या साईडला काय आहे रे, शाळू आहे का तो? हो इथे शाळू आहे. मका बघ बरं कुठं अशी, कुठे आहे बरं
दिसेना. फोन लावला का?
तिकडं मका आहे बघ,
मका काय शाळू इथे.
शाळू आहे.
सावली ती पहिला हवा. इथं गोठा आहे इथं. ठीक आता आम्हाला फोन केला तर आम्ही व्हिडिओ कॉल, तर इथून कडन जायचं, ते माणसं गाडी थांबली तिथून पुढं तिकडं तिकडं पुढं माका एकदम इकडं पुढं दिसते ना इकडं ते त्या साईडला आहे हिरवीगार तूर आलीच म्हणला ते, ते जाऊन बघू चला. इकडं पुढं जाय रोड आहे का नाही, पण अख्खा मारणारच दिसतंय रे इकडं. सेकंड, हा हाय आहे रोड आहे. मला वाटलं इथपर्यंत गाडी फक्त एकदम काहीतरी दोन अडीच एकर क्षेत्र आहे म्हणतात ते मक्याचं. ज्यांची बघायला आलतो ना आम्ही त्यांची संपली, ही त्यांच्या भावाची. मग ठीक आहे म्हणलं त्यांच्या भावाची भावाची, आपल्याला काय फक्त बघायची घ्यायची मका. आता फक्त बघून त्यांना काय असेल ते ठरवून पैसे देऊन ठेवून मोकळे करू, त्यांनी कोणाचं परत नाही तर गायब करते होईन नाही आईला. बैलगाड्यावाले आता लई उडीवर आहे, कोणी पण घेऊन जाते. अय पायात घुसते बरं काही. तर तू बूट नाही घातलं, मी बूट घातले नाही, पायाला लागते ती कोसाळ. आता इथं दोन मका आहे, एक तर तूर आलेली ती आणि आता हिरवीगार आहे एकदम. हिरवीगार तर थोडी जाणार तवा तूर आलेली दिन ना.
नाही ते बटाटे.
हा हे बटाटा त्यांचा आहे ना का, हीच आहे मका ती. त्यांना आता व्हिडिओ कॉल केलता मी, ते म्हणले हीच मका आहे. आता हे क्षेत्र किती असं ना अंदाजे येड्या पिवळी पडलेली आहे बरं का, मध्ये मध्ये हिरवी आहे बरं, पण कडकडन पिवळी आहे फक्त. अरे तेश
एवढं
आत हिरवी असेल ना तो अंदाज एक किती भाई क्षेत्र एखाद एकरच्या वर असेल रे, एवढं दिसतंय. रुंदीला डबल याच्या ह्या प्लॉटच्या डबल आहे रे. हे समजा वीस गुंठे असतील आहे ना, आहे ना, एखाद एकर असेल हे क्षेत्र.
हम्म.
एखाद एकरमध्ये किती निघाल रे ते?
नाही सांगता येत.
एखाद एकरमध्ये जवळपास दहा एक टन निघाय बसली रे. वेट लय भरते याचं मक्याचं. आम्ही जाऊ सारं घेतलं ना फक्त सारं सारं ते आणायला आमची हे व्हायचं नाकी नव्याची, ते त्याचा वेट लय भरत होतो. ह्याचा वेट शंभर टक्के जास्त आहे. इकडं कडकडाला पिवळी आहे आणि मध्ये हिरवी मका. चालेल ते म्हणलं विचारून घे ना, त्यांना म्हणलं विचारून घ्या डायरेक्ट, आणि काय असेल ते आपण त्यांची निघली मका त्यावेळेस आपल्याला यायला लागेल. गाडी काय डायरेक्ट इथपर्यंत येईन. नाही नाही इथं क्षेत्र आहे होतं, इथंच इथपर्यंतच रोड आहे ना, का इथपर्यंत येईन का रे? हा रोड आहे ना,
अजून नको.
नाही ना, इथपर्यंत तरी येईन गाडी, कारण गाडीला ॲक्सेस चांगला लागेल. इथपर्यंत जरी गाडी आली तर ती तेवढी व्हायला लागेल. मग इथले जी माणसं आहेत त्यांना सांगायचं, आपण नाही आणायची माणसं, आपलं परत डबल काम होईल ते. आणा आणि जे आणा त्याला जेवाय घाला, सांभाळा. तसे इथल्या माणसांना आणायचं भरून घेऊन गाडी आणायची आणि भरवायची, आपली गाडी न्यायची. मग त्याला लावायचं नियोजन लावायला लागेल तिला मग बरोबर. ओके एकदम. आपल्याला बऱ्याच दिवस मका जाईनी, फक्त लावायचं नियोजन पाहिजे ना आम्हाला. चार पाच जण एकत्र आलो की सगळ्यांना पुरं ना एवढी मका इथं.
Down, underdog is finally overcoming, cause I'm, cause I'm dropping buckets. Ay, yeah, like it's nothing. Ay, earn my respect
आता आम्ही बरोबर सावरदरी गावात येऊन पोहोचलेलो आहे. सावरदरीमध्ये ना तो बॅक कॅफे, इथं कॉफी घेऊ बाई. जरा आहे ना हे आलं तर लई झोपाच्या लागली. रोड लय घाटी आहे राव मागला. अहो, इथून मागं घाट होता सावरदरीचा, इकडून आता रोड होता.
and burn a budget. Ay, tears falling down, underdog is finally overcoming, baby. Yeah, I'm dropping buckets. Drop some cash for me, don't worry about my past for me. I'm driving with no gasoline, this life I live's a fantasy. Yeah, I do this for my dogs, all my day ones and my family. My life gon' live through them if I end up in any tragedies. I hope y'all understand this shit got bigger cause it had
जवळपास चार वाजले. व्हेज ग्रिल सँडविच घेतलेलं आणि एक चीज घेतलेलं. चीजवाला भारी होतं बरं पण. आणि कॅपेचिनो कॉफी घेतलेली एक, एक नाही दोन घेतलेले. अ, त्याचे दादा काळोखे मित्रपरिवारांनी एक आणि मी एक. आज दिवसच काढला आहे, चार वाजले डायरेक्ट.
to be. I always knew I had it, but just not at this capacity. I recognize the gravity. Closer to the summit, stacking chips and counting nuggets. I've been stunting, baby, cause yeah, like it's nothing. Ay.